नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आपण टायटलमध्ये बघलेच असेल की शेतकऱ्यांना मिळणार आहे 50,000, परंतु मित्रांनो हे 50,000 कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि कधी मिळणार आहे, यासाठी काय करावे लागणार आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नियमित कर्ज फेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन म्हणून 50,000 रुपयांचा लाभ देण्यात येणार आहे. यासाठी आधार प्रमाणीकरण मोहीम राबवली जात आहे. या मोहिमेला 18 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, जे शेतकरी नियमितपणे कर्जाची परतफेड करतात त्यांना प्रोत्साहन मिळणे गरजेचं आहे. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना 50,000 रुपयांचा लाभ प्रशासनाकडून दिला जाणार आहे. मृत शेतकऱ्यांच्या वारसांना सुद्धा बँकेत वारसा नोंद केल्यास या योजनाचा लाभ मिळणार आहे. राज्य सरकारने 2019मध्ये महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना सुरू केली. त्या अंतर्गत हा लाभ आता शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. सरकारकडून 12 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर दरम्यान आधार प्रमाणीकरणासाठी मुदत देण्यात आली होती. मात्र यात अद्याप 16,000 शेतकऱ्यांचं प्रमाणीकरण झालं नसल्यानं आता या मोहिमेला 18 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ सरकारकडून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता की जे शेतकरी नियमित कर्ज फेडणारे होते त्यांना येथे मागे कर्ज माफी झालेली नव्हती. तर मित्रांनो, अशा शेतकऱ्यांना आता सरकारने 50,000 रुपये प्रोत्साहनपर मदत देण्याचे येथे घोषित केलेले आहे. परंतु मित्रांनो, यासाठी काही मृत झालेले शेतकरी आहे त्यांना येथे त्यांच्या वारसांना येथे आधार प्रमाणीकरणासाठी येथे तारीख दिलेल्या होत्या. तारीख 12 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर दरम्यान आधार प्रमाणीसाठी मुदत देण्यात आलेली होती. परंतु मित्रांनो, ही मुदत आता 18 सप्टेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही 18 सप्टेंबरपर्यंत आपली आधार प्रमाणीकरण करून घ्या, जेणेकरून आपल्याला येथे 50,000 रुपये कर्ज प्रोत्साहन आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.